दरवर्षी बजेटची चर्चा ही त्या त्या वेळच्या बजेटच्या संदर्भातच होताना दिसते आणि मागचा रेफरन्स फार कमी घेतला जातो. मला असं वाटतं की ज्याला आउटकम बजेट म्हणतात अशा पद्धतीने चर्चा व्हायला हवी. जी डी पी म्हणतो आपण, एकूण देशांतर्गत उत्पादन म्हणतो, ते ह्या वर्षी त्याचा अंदाज रिझर्व्ह बँकेने सहा पॉईंट सहा व्यक्त केलेला होता, परंतु प्रत्यक्षात तो सहा पॉईंट चार पर्यंत पोहोचेल. त्यामुळे ही जी यंदाच्या आर्थिक वर्षातली घसरण आहे ती पुढच्या आर्थिक वर्षात होणार नाही याकडे सरकारला मोठ्या प्रमाणात लक्ष द्यावं लागेल. लाडकी बहीण योजना असू दे किंवा केंद्राची कुठली अशी योजना असू दे, अशा योजनांना बळ मिळू नये. आपला कररूपी पैसा जो सरकारकडे जातो त्यातून विकासाची कामं होणं अपेक्षित आहे. तर या फ्रीबीज का, तुम्ही अशी फुकटच्या योजना का राबवता? तर केवळ तुम्हाला मतं मिळायला हवी, तुम्ही सत्तेत यायला हवेत म्हणून का? पण त्याचा नक्की सरकारच्या बजेटवरती, अर्थसंकल्पावर काय परिणाम होतो याचाही विचार केला पाहिजे. मागच्या वर्षी सरकारने या घोषणा केल्या होत्या, सरकार तर हेच होतं, मग तुम्ही नक्की काय काय ह्याची पूर्तता केली आहे असा जाब विचारण्याची पण काहीतरी एक सिस्टीम पाहिजे ना, नाहीतर अदरवाईज काय आम्ही घोषणा करू, त्या घोषणेवरती तुम्ही खुश व्हा, पण प्रत्यक्ष हातात काय लागलं काही नाही.
नमस्कार, मी रोहित हरीप, द पॉलिटिक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. एक फेब्रुवारीला भारताच्या केंद्रीय अर्थमंत्री Nirmala sitaraman हे त्यांचं बजेट सादर करणार आहेत आणि या बजेटकडे भारतातल्या सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. बजेट सादर होण्यापासूनच वेगवेगळ्या चर्चा, वेगवेगळ्या गोष्टी या डिस्कशन्समध्ये आहेत की या बजेटकडनं यावेळेस काहीतरी ऐतिहासिक घोषणा होणार आहेत. या बजेटमधनं मध्यमवर्गीयांना खूप साऱ्या अपेक्षा आहेत. या बजेटमधनं शेतकरी असेल किंवा महिला वर्ग असेल किंवा वेगवेगळे सेक्टर असतील याच्यामध्ये काही लँडमार्क असे चेंजेस होऊ शकतात. या बजेटकडनं नेमक्या अपेक्षा काय आहेत, या बजेटमध्ये नेमक्या काय घोषणा होऊ शकतात, शक्यता काय, या सगळ्या गोष्टींची चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत सकाळ मनी संपादक मुकुंद लेले सर. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे द पॉलिटिक्समध्ये.
नमस्कार.
तुम्ही गेले जवळपास दोन दशकं हा जो सगळा विषय अर्थशास्त्र आणि फायनान्स आणि एकूणच वर्तमानपत्रांमध्ये हा जो का जो बजेटचा विषय जातो तो तुम्ही फॉलो करताय. यावर्षी पहिल्यांदा मोदी सरकार परत एकदा त्यांचं सत्तेत आल्यानंतरचं त्यांचं पहिलं बजेट आहे आणि यावेळेस मोदी बजेट मांडतायत त्यांचं सरकार. पण एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की यावेळेस त्यांचं सरकार बहुमतात नसत नसलेलं पहिलं सरकार आहे आणि बाकीच्या पक्षांच्या टेकूवर त्यांचं सरकार आहे आणि ते बजेट मांडतायत. त्यामुळे मला विचारायचं असं आहे की हे बजेट मांडताना यावेळेस Nirmala sitaraman किंवा आपल्या ज्या अर्थमंत्री आहेत त्या काही ऐतिहासिक घोषणा करू शकतात का?
ओके, खूप महत्त्वाचं ह्या वर्षीचा बजेट असेल. दोन अर्थाने मी एक सुरुवातीला थोडीशी करेक्शन करतो यासाठी की गेल्या वर्षी आपल्याकडे लोकसभेच्या इलेक्शन झाल्या आणि पूर्ण अर्थसंकल्प आधी मांडला गेला नव्हता, पण नंतर जुलैमध्ये जेव्हा सरकार स्थापन झाल्यानंतरच्या ह्याच्यामध्ये Nirmala sitaraman यांनी बजेट पूर्ण सादर केलं होतं. पण आता फुल फ्लेज बजेट ह्या वर्षी आणखी जोमाने मांडण्याची त्यांना ह्यावर्षी संधी आहे आणि एक वेगळ्या प्रकारचा विक्रम पुन्हा अजून विस्तारणार आहे, तो म्हणजे केंद्रीय अर्थमंत्री Nirmala sitaraman ज्या आहेत त्या सलग आठव्यांदा अर्थसंकल्प सादर करतील. सलग आठ आठव्यांदा अर्थसंकल्प सादर करणाऱ्या त्या महिला अर्थमंत्री पहिल्याच असतील.
पहिलं.
तर ह्या दृष्टीने सुद्धा त्यांच्याकडं बघितलं जातं आणि त्यांच्याकडनं अपेक्षाही बऱ्याच आहेत. तू आता जसं म्हणालास तसं वेगवेगळ्या सेक्टरकडनं, वेगवेगळ्या समाजातल्या वेगवेगळ्या स्तरातल्या लोकांकडून बजेटकडनं खूप अपेक्षा आहेत, नेहमीच असतात. तसं यावेळी आहे. चर्चाही बरीच चालू आहे बजेटपूर्वी की आता जरी ते पूर्ण बहुमतातलं सरकार नसलं, मित्रपक्षांच्या सहकार्याने आलेलं असलं तरी ती आता शक्यता अस्थिरतेची गेलेली आहे. त्यामुळे सरकार बऱ्यापैकी आता स्थिर झालेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळं नजीकच्या काळामध्ये कुठली मोठी इलेक्शन नाही. आता दिल्लीची एक इलेक्शन सोडली तर मोठी इलेक्शन कुठलीही नाही आहे. या बॅकग्राऊंडवरती मला असं वाटतं की सरकारला अधिक ठोसपणे, ठामपणे निर्णय घेऊन पुढं जाता यायला हवं आणि त्या दृष्टीने अशाच ठोस आणि ठाम निर्णयांची अपेक्षा या बजेटकडनं यावर्षी आहे. तर दोन तीन गोष्टी मला महत्त्वाच्या वाटतात याच्यामध्ये की समाजातल्या सर्वच घटकांना असं वाटत असतं की माझ्यासाठी काहीतरी असलं पाहिजे बजेटमध्ये. तर ह्या सगळ्या अपेक्षांची पूर्तता करणं हे एक मोठं चॅलेंज अर्थमंत्र्यांसमोर असतं, ते नेहमीच असतं. एक साधं उदाहरण घेतलं आपण घरातलं सुद्धा तरी घरातल्या जेवढ्या कुटुंबात आपली लोक सदस्य असतात त्या सगळ्यांकडनं काही ना काहीतरी अपेक्षा असते आणि या सगळ्या अपेक्षांची पूर्तता घरातल्या कर्त्या माणसाला करता येतेच असं नाही प्रत्येक वेळी, आणि एखाद्या लगेचच्या काळात करता येईल असं नाही. काही गोष्टी टप्प्याटप्प्याने होत असतात. हे तर देशाचा अर्थसंकल्प आहे, त्यामुळे देशाचा कारभार सांभाळण्यानंतर ही कसरत खूप मोठी आहे. त्यामुळं समाजातल्या वेगवेगळ्या स्तरातल्या लोकांच्या अपेक्षा असण्यामध्ये गैर काहीच नाही, कारण शेवटी लोककल्याणासाठी सरकार असतं आणि त्यामुळं लोकांचं कल्याण होईल अशा पद्धतीच्या तरतुदी, घोषणा व्हाव्यात आणि त्यांचं कल्याण व्हावं जे ज्यातून देशाची प्रगती व्हावी अशी अपेक्षा असते, त्यात चूक काहीच नाही. तर यामध्ये मग सर्वसामान्य करदाते असतील, मध्यम वर्ग असेल, उद्योगपती असतील, शेतकरी असतील, महिला असतील, अशा सगळ्या समाजातल्या घटकांना काही ना काहीतरी या बजेटकडनं अपेक्षा असणारच आहेत. तर ह्या बजेटकडनं आता बऱ्याच ज्या अपेक्षा आहेत त्याची पूर्तता किती होते हा सगळ्यात कळीचा मुद्दा आहे. कारण का तर एका बाजूला ज्याला जी डी पी म्हणतो आपण, एकूण देशांतर्गत उत्पादन म्हणतो, ते ह्या वर्षी थोडंसं जे चालू आर्थिक वर्ष आहे त्याच्यामध्ये थोडा त्याचा अंदाज कमी वर्तवला जातोय, कारण दुसऱ्या तिमाहीमध्ये थोडीशी घसरण झाली होती. तर हा जो अंदाज आहे तो रिझर्व्ह बँकेने सहा पॉईंट सहा व्यक्त केलेला होता की अंदाज असेल म्हणून, परंतु प्रत्यक्षात तो सहा पॉईंट चार पर्यंत पोचेल असं म्हटलं जातं या आर्थिक वर्षाच्या अखेरपर्यंत. त्यामुळं ही जी यंदाच्या आर्थिक वर्षातली घसरण आहे ती पुढच्या आर्थिक वर्षात होणार नाही याकडे सरकारला मोठ्या प्रमाणात लक्ष द्यावं लागेल. दुसरा मुद्दा असतो तो वित्तीय तुटीचा. वित्तीय तूट सुद्धा नियंत्रणात ठेवताना अर्थव्यवस्थेची प्रगतीला कुठेही बाधा न येऊ देणं हे एक मोठं चॅलेंज सरकारसमोर असतं. त्यामुळे ह्या अर्थ ह्याच अर्थमंत्र्यांनी वित्तीय तूट आपल्याला चार पॉईंट पाचपर्यंत खाली आणायचं आहे असं त्यांनी सुतोवाच केलेलं होतं. तर ह्या त्यांच्याच घोषणेला पूरक त्या काही गोष्टी करतील का या बजेटमध्ये, हा पण एक कळीचा मुद्दा आहे. त्यामुळे थोडक्यात एका बाजूला इन्फ्लेशन नेहमीच जी चर्चेत असतं, महागाई, त्यामुळे महागाईवरती नियंत्रण ठेवताना, वित्तीय तूट कन नियंत्रणात ठेवताना एका बाजूला देशाची प्रगतीही साधायची आपल्याला, तर हे सगळी कसरत अर्थमंत्र्यांना करायची असते. त्यामुळं कुणाला काय मिळेल, कोणाला काय मिळेल किंवा कोणती वस्तू स्वस्त झाली, कोणती महाग झाली, एवढ्यापुरता संकुचित विचार न करता देशाच्या व्यापक अर्थव्यवस्थेचा, देशाच्या व्यापक प्रगतीचा विचार सर्वांनी केला पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळं प्रत्येक समाज घटकांची अपेक्षापूर्ती प्रत्येक अर्थसंकल्पातनं होतच असते असं नाही. काही घटकाला मिळतं, काही घटकाला काही मिळत नाही, काही घटकाला ह्या वर्षी नाही मिळालं तर पुढच्या वर्षी मिळू शकतं. शेवटी काय आहे, सरकारला जमा आणि खर्च दोन्हीचा बॅलन्स साधायचा असतो. त्यामुळे एका खिशातनं काढून घेत असताना दुसऱ्याला द्यायचं असतं. त्यामुळं ही गोष्ट दरवर्षीचीच असते कसरतीची, तशी ह्या वर्षी त्यांच्यासमोर कसरतीची आहे. परंतु आता जो खूप महत्त्वाचा मुद्दा गेल्या वर्षी चर्चेत होता तो म्हणजे रोजगार निर्मितीचा. बऱ्याच वेळा चर्चा होते बेरोजगारीची देशातल्या. घोषणा प्रत्यक्ष होतात परंतु प्रत्यक्ष घडतं काय, हे दोन महत्त्वाचे मुद्दे असतात. त्यामुळं रोजगार निर्मितीचं मोठं आव्हान या सरकारसमोर असेल. त्या दृष्टीने सरकार काय काय करतंय हे आता या शनिवारी आपल्यासमोर स्पष्ट होईल.
बजेटमध्ये नेहमी चर्चा असते ती मध्यम वर्गाची आणि कर टॅक्स स्लॅब जे असतात ते दोन हजार वीसमध्ये पहिल्यांदा त्यात मोठ्या प्रमाणात बदल झाले. आता यावेळेस परत एकदा त्यात टॅक्स लिमिटेशन जे आहे ते वाढवलं जाऊ शकतं किंवा टॅक्स एक्झम्पशन जे लिमिट आहे त्यांचं तर ते वाढवलं जाऊ शकतं अशी चर्चा आहे. तर मध्यमवर्गीयांना या बजेटकडनं काय अपेक्षा आहेत आणि कररचना जी आहे ती बदलली जाऊ शकते का?
हां, हा खूप महत्त्वाचा मुद्दा नेहमीच चर्चेत असतो. विशेषतः सर्वसामान्य जो पगारदार असतो किंवा मध्यम वर्ग आहे की जो या सरकारचा खूप मोठ्या प्रमाणावर समर्थक आहे, त्या सरकारला नेहमी, त्या वर्गाला नेहमी असं वाटतं की ह्या सरकारने आपल्यासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि अशी दरवेळी अपेक्षा असते. काही वेळा ती अपेक्षापूर्ती थोड्या प्रमाणात पूर्ण होते पण काही प्रमाणात होत नाही. आता सरकारला असं वाटतं की गेल्या वर्षी आम्ही ह्या सरकारला पुन्हा निवडून दिलेलं आहे, तर ह्या सरकारला निवडून देण्यामध्ये आमचाही मोठा हातभार आहे, तर ह्या वर्गा ह्या सरकारने आमच्यासाठी काहीतरी मोठ्या प्रमाणावर घोषणा केली पाहिजे. उदाहरणार्थ इन्कम टॅक्सची जी स्लॅब आहेत त्या वाढवल्या पाहिजेत, वाढीव कर सवलती मिळायला पाहिजेत. थोडक्यात काय तर महागाईमुळं बऱ्याच वेळा काय होतं की सर्वसामान्यांची क्रयशक्ती कमी होते, ज्याला डिस्पोजेबल इन्कम म्हणतात, की ज्याच्यावरती मला खर्च करण्यास इतके पैसे माझ्या खिशात राहिले पाहिजेत. ते जर मी खर्च करू शकलो तर अप्रत्यक्षरित्या डिमांड म्हणजे खर्च करण्यासाठी मागणीला बळ मिळू शकतं आणि त्यातून अर्थव्यवस्थेला चालनाही मिळू शकते. पण ते डिस्पोजेबल इन्कम माझ्या खिशात राहण्यासाठी माझ्यावरचा कराचा भार कमी झाला पाहिजे असं सर्वसामान्यांना वाटतं.
तर तसं हे करू शकतं का सरकार हे यावेळी कळेल. जसं न्यू रिजिम आणि ओल्ड रिजिम अशा दोन पद्धतीचे टॅक्सच्या रचना गेल्या काही वर्षामध्ये सरकारने आणलेल्या आहेत. पण ह्याच्यामध्ये बाय डिफॉल्ट he new रिजिमच तुम्हाला घ्यायची आहे हे सरकारने स्पष्ट केलेलं आहे गेल्याच वर्षी. तर जेव्हा एखादी गोष्ट म्हणजे थोडक्यात एखाद्या जुन्या ट्रॅकवरनं गाडी चाललेली आहे पण त्याचवेळी पॅरलल ट्रॅकवरती दुसरी गाडी जेव्हा वेगळ्या आकर्षक पद्धतीने आणली जाते तेव्हा सरकारची अशी अपेक्षा असते की लोकांनी या नव्या गाडीतच बसावं. आणि जर तुम्ही ह्या नव्या गाडीला आम्ही नवीन पद्धतीचं इंजिन जोडणार आहोत, त्याला बळ देणार आहोत, त्याच्यात बऱ्याच गोष्टी सुखसुविधा जास्त असणार आहेत. जुन्या टॅक्स रिजिममध्ये टॅक्स कन्सेशन्स, टॅक्स डिडक्शन सगळ्या प्रकारच्या गोष्टी होत्या. लोकांना अनेक वर्ष गुंतवणूक करून कर वाचवणं अशा पद्धतीची सवय होती या देशामध्ये. मग तो सेक्शन एटी सी असेल, एटी डी असेल, अमुक बऱ्याच प्रकारच्या सेक्शन खाली आपल्याला कर सवलत मिळते. अगदी हाऊसिंग लोन घेताना सुद्धा लोक विचार करतात की चला आपल्याला टॅक्सचा काहीतरी बेनिफिट मिळतोय ना. इन्शुरन्स घेतानाही तोच विचार होतो, इन्व्हेस्टमेंट करतानाही तोच विचार होतो की माझा टॅक्स कसा वाचेल. तर हे सगळं ओल्ड रिजिममध्ये आहे, पण मग टॅक्सच्या स्लॅबही तिकडे कमी आहेत. मग नव्या स्लॅबमध्ये आम्ही तुम्हाला टॅक्सचे स्लॅब वाढवून देऊ, पण मग तुम्ही डिडक्शनची अपेक्षा धरू नका किंवा कर सवलतींची अपेक्षा धरू नका, हे सरकारने स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळं पहिल्याच वेळी एकदम ओल्ड सिस्टीम काढून टाकली आणि एकदम नवीन आणली तर कदाचित हा जो एक पारंपरिक त्यांचा जो व मतदार आहे म्हणा किंवा सर्वसामान्य माणूस आहे की जो अनेक वर्ष गुंतवणूक करून कर वाचवतोय त्याला एकदम धक्का बसेल. मग तो तसा थेट धक्का एकदम जोरदार न देता त्यांनी तो थोडा धीरेसे दिलेला आहे की ओल्ड रिजिमही ठेवू, न्यू रिजिमही आणू, दोन्हीतला एक काहीतरी चॉईस तुम्हाला करायची संधी देऊ, पण हे किती दिवस चालणार? तर मला असं वाटतं आता ते ओल्ड रिजिम बंद करण्याचा सरकारचा मानस असावा. तर अशी जर घोषणा ह्या बजेटमध्ये झाली तरी आश्चर्य वाटायला नको की ह्या पुढच्या काळामध्ये न्यू रिजिमच राहील आणि कदाचित आम्ही त्याच्या टॅक्स स्लॅब वाढवू आणि अप्रत्यक्षरित्या तो तुम्हाला फायदा करून देऊ.
बरं.
त्यामुळे अशी एक अपेक्षा धरायला हरकत नाही.
गुंतवणूकदार जे असतात त्यांचे त्यांचं पण बजेटकडे खूप लक्ष लागलेलं आहे, कारण की त्यांच्यासाठी पण काही नवीन तरतुदी सरकार बजेटमध्ये करू शकतं, त्यांना पण गुंतवणुकीचा परतावा चांगला मिळेल अशा काही योजना आणू शकतं, अशी एक चर्चा आहे. तर त्याबाबत काय सांगताल की काय खुशखबर काय आहे त्यांच्यासाठी?
हां, म्हणजे गुंतवणूकदारांच्या दृष्टीने अपेक्षा खूपच असतात, विशेषतः कॅपिटल गेन टॅक्स असतो याबद्दल असतात. गेल्या वर्षी आपण बघितलं की जो लाँग टर्म कॅपिटल गेन आहे त्याची त्या संदर्भात जेव्हा तुम्हाला इक्विटीमध्ये किंवा शेअर्समध्ये, म्युच्युअल फंडामध्ये तुम्ही गुंतवणूक करता तेव्हा जो पहिली तुम्हाला पैसे काढल्यानंतर जो किंवा कॅपिटल गेन होतो तो एक एक लाखाच्या ऐवजी सव्वा लाखापर्यंत तुम्हाला सरकारने टॅक्स फ्री केला होता. पण त्याचबरोबर ते करत असताना टॅक्सची टक टक्केवारी वाढवली होती, ती दहा टक्क्यावरनं साडेबारा टक्के केली होती किंवा लॉंग शॉर्ट टर्ममध्ये ती वीस टक्क्यापर्यंत नेली होती. म्हणजे एका बाजूला देत असताना एका बाजूला काढूनही घेणं हाही प्रकार ह्यातनं होतो. पण शेवटी गुंतवणूकदारांना जेव्हा असं वाटतंय की आता माझ्याकडनं करबचतीसाठीचे पर्याय जर निघून चालले असतील तर काहीतरी गोष्टी तुम्ही अशा द्या की जेणेकरून मला प्रोत्साहन मिळेल गुंतवणुकीसाठी. उदाहरणार्थ एन पी एस असेल तर न्यू रेजिममध्ये एन पी एससाठी अधिक बळ मिळेल अशा काही घोषणा गुंतवणूकदारांना आहेत, तर त्या मॅडम करतील अशी एक अपेक्षा आहे. कारण का तर आपल्या देशामध्ये सोशल सिक्युरिटी नाही आहे, त्यामुळं भविष्याची तरतूद आपल्यालाच करावी लागते. तर ती एन पी एस सारख्या नॅशनल पेन्शन सिस्टीम जी स्कीम आहे त्यातून आपण स्वेच्छेने करू शकतो. तर त्याला थोडंसं प्रोत्साहन, त्याला बळ मिळेल अशी जर घोषणा काही केली सरकारने तर ती नक्कीच गुंतवणूकदारांना सुखावणारी असेल.
महिलांचा प्रश्न येतो की लाडकी बहीण योजना तर महाराष्ट्रात खूप गाजली, सत्तांतर त्यांनी एक प्रकारे करून आणलं, सगळं क्रेडिट त्यांना दिलं जाते लाडक्या बहिणींना. लखपती दिदी नावाची केंद्रात पण एक योजना आहे किंवा महिलांच्या बचत गटांना वेगवेगळ्या प्रकारे केंद्र सरकार हे मदत करत आहे, त्यांच्या योजना आणते. तर मग महिलांसाठी काही विशेष तरतूद या बजेटमध्ये असेल?
एक दोन गोष्टी मला असं वाटतं महिलांच्या बाबत अशा तरतुदींचा विचार करताना एक खरं तर व्यापक प्रमाणावर सर्वच राजकीय पक्षांनी विचार केला पाहिजे, फक्त सरकारनेच नाही, सत्ताधारी. एक म्हणजे महिलांसाठी आपण एखादी काहीतरी गोष्ट करतोय तेव्हा ती फक्त कागदोपत्री काहीतरी एखादी योजना आणून तेवढ्यापुरती ती मर्यादित न राहता महिलांना मुख्य प्रवाहामध्ये कसं आणता येईल, त्यासाठी त्यांचं कौशल्य कशा पद्धतीने वाढवता येईल आणि त्यांना कमीत कमी व्याजदराने कर्ज पुरवठा कसा होईल की जेणेकरून अगदीच समाजाच्या खालच्या स्तरातली महिलासुद्धा काही ना काहीतरी उद्योगधंदा सुरू करून वरपर्यंत येऊ शकेल. सरकारच्या योजना असतात पण त्या तळागाळापर्यंत पोचतात का, हा एक कळीचा मुद्दा आहे. त्यामुळे नुसतं काहीतरी मला असं वाटतं की ह्या फ्रीबीज असतात, म्हणजे फुकटच्या योजना असतात की तुम्हाला मी काहीतरी देते आणि त्याच्या बदल्यामध्ये मला काहीच नको आहे तुमच्याकडनं, अशी अपेक्षा कशी, तर ती अपेक्षा असते ती एक प्रकारे मतं मिळण्याचीच अपेक्षा असते. त्यामुळे मला असं वाटतं की मग ती लाडकी बहीण योजना असू दे किंवा केंद्राची कुठली अशी योजना असू दे, पहिल्यांदी अशा योजनांना बळ मिळू नये असं एक प्रामाणिक करदाता म्हणून मलाही वाटतं किंवा समाजातल्या सर्व घटकांना अशा पद्धतीने वाटतं की आपला कररूपी पैसा जो सरकारकडे जातो त्यातून विकासाची कामं होणं अपेक्षित आहे. तर या फ्रीबीज का, तुम्ही अशी फुकटच्या योजना का राबवता, तर केवळ तुम्हाला मतं मिळायला हवी, तुम्ही सत्तेत यायला हवेत म्हणून का, पण त्याचा नक्की सरकारच्या बजेटवरती, अर्थसंकल्पावर काय परिणाम होतो याचाही विचार केला पाहिजे. आणि त्याचवेळी असा जो काही समाजातला मध्यमवर्ग आहे किंवा प्रामाणिक करदाता आहे त्याला असं वाटतं की मी कष्ट करून पैसे देतोय पण त्याचा विनियोग अधिक चांगल्या गोष्टींसाठी व्हायला हवा, तर तो अशा गोष्टींसाठी जर फुकटच्या गोष्टी वाटण्यामध्ये जर गेला तर त्याला वाईट वाटतं आणि ही खंत अनेक जण बोलून पण दाखवतात. तर अशा गोष्टींना प्रोत्साहन मिळू नये, पण महिलांची खरं त्यांचं सक्षमीकरण व्हायचं असेल तर त्यांचं कौशल्य वाढवून त्यांना रोजगार निर्मिती करून त्यांना पुढं येण्यासाठी अजून बळ देऊन जर काही योजना ठोसपणे पुढे आणल्या तर मला वाटतं त्याचा उपयोग जास्त चांगल्या प्रकारे होईल.
आर्टिकल एटी सीची खूप चर्चा आहे की त्याच्यामध्ये काही बदल होण्याची दाट शक्यता आहे, तर त्याबद्दल काय सांगतो? म्हणजे आर्टिकल एटी सी आणि त्यामध्ये काय बदल होऊ शकतात?
हां, आता इन्कम टॅक्सच्या नियमा कलमामध्ये बरेच कलम अशी आहेत की जी पॉप्युलर आहेत अनेक वर्ष, त्यापैकी एक एटी सीचं आहे, मग A T C C D असेल, एटी डी असतील, अशी बरीच कलमं आहेत की ज्याच्यातनं सर्वसामान्य माणूस गुंतवणूक करत होता आणि त्यातनं तो कराचा लाभ मिळवत होता, कर सवलती मिळवत होता आणि त्यात दोन गोष्टी साध्य होत होत्या. एका बाजूला त्यांना त्यांचा करही वाचत होता आणि दुसऱ्या बाजूला त्यांची बचतही होत होती आणि गुंतवणूकही होत होती. म्हणजे अप्रत्यक्षरित्या मला गुंतवणुकीला प्रोत्साहन अशा कलमांमुळे मिळत होतं.
पण आता सरकारचा कलच असा आहे की तुम्ही इन्कम टॅक्स वाचवण्यासाठी काही गुंतवणूक करू नका, तुम्हाला त्या गुंतवणुकीचा जो मूळ उद्देश आहे त्यासाठी तुम्हाला काही करायचं असेल तर ते करा. उदाहरणार्थ मला इन्शुरन्स घ्यायचं असेल, लाईफ इन्शुरन्स असेल किंवा हेल्थ इन्शुरन्स असेल, तर ते त्या इन्शुरन्सचा मूळ जो हेतू आहे रिस्क कव्हर ह्या गोष्टीसाठी घ्या, पण कर बचतीसाठी घेऊ नका. त्यामुळं ना एटीसी असू दे, ना एटीडी असू दे, ना आणखी कुठले असू देत, ह्या कल्पना सरकारला बळ द्यायचंच नाहीये. त्यामुळे अनेक वर्ष त्याची, उदाहरणार्थ एटीसीचा आता तू उल्लेख केलास तर एटीसीची लिमिट अनेक वर्ष गुंतवणुकीची दीड लाखच आहे, ते सरकार का नाही वाढवत आहे?
दीड लाख आहे.
तर ह्याचं कारणच ते, जरी लोकांना अपेक्षा असली एटीसी, पण एकदा तुम्ही ओल्ड रिजिम आणि न्यू न्यू रिजिम अशा गोष्टी जेव्हा आणताय आणि एकातनं डिडक्शन काढून घेताय या गोष्टी, तेव्हा या सरकारला ह्या अशा डिडक्शन्स किंवा ह्या सेक्शनला बळ द्यायचंच नाहीये हे अप्रत्यक्षरित्या सूचितच होते. त्यामुळे ह्याच्याकडनं काही फार मोठी अपेक्षा ठेवता येणार नाही. पण एक लोककल्याणकारी सरकार म्हणून जर समाजातल्या सर्व घटकांचा जर विचार करायचा असेल तर ही सर्व डिडक्शन्स एक प्रकारे सर्व सरसकट न काढता काही घटकांसाठी किंवा काही सेक्टरसाठी तरी ती कंटिन्यू करता आली तर त्याचा विचार करावा. उदाहरणार्थ हाऊसिंग ही म्हणजे निवारा, घर प्रत्येकाची मूलभूत गरज आहे. तर जे खरेच गरजू आहेत की ज्यांना घर मला राहण्यासाठी हवं आहे, तर त्या वर्गाला जर थोडासा कराचा लाभ दिला, कर सवलतीचा लाभ दिला, तर ते कदाचित ह्या गृहउद्योग क्षेत्रालाही चालना मिळेल, त्याचबरोबर banking sector, N B F C ह्या सेक्टरलाही चालना मिळेल, लोक कर्ज घेतील आणि त्यातून घरं त्यांची होतील, स्वप्न पूर्ती होईल. तर अशा तरी किमान सेक्टरला सरकारने बळ द्यायला पाहिजे. दुसरं, मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे एन पी एस सारख्या जी माझी भविष्याची तरतूद आहे पेन्शनची, तर त्यासाठी सुद्धा मला तसं थोडंसं कन्सेशन किंवा कर सवलत किंवा डिडक्शन या नव्या रिजिममध्ये पण अधिक प्रमाणात मिळेल ह्याची काहीतरी तरतूद सरकारने केली पाहिजे. दुसरी अजून एक गोष्ट याच्यामध्ये इन्शुरन्सवाली, एखादी मी लाईफ इन्शुरन्स पॉलिसी किंवा कशासाठी काढतो तर भविष्यात मला काही झालं तर माझ्या कुटुंबावरती एकदम आर्थिक बोजा पडू नये, तर त्यांना काहीतरी एक आर्थिक थोडासा आधार मिळावा ह्यासाठी ही इन्शुरन्स पॉलिसी सर्व सगळी लोकं करत असतात. तर ह्याच्यावरती एक जी एस टीचा जो मोठ्या प्रमाणावर भार आणलेला आहे सरकारने, तर तो कमी करावा अशी ह्या सेक्टरची, इन्शुरन्स सेक्टरची मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. त्यामुळं त्याकडं पण एक लक्ष आहे की सरकार त्याचा विचार करत आहे असं चर्चेमध्ये आहे. तर ह्या बजेटमध्ये ती जर घोषणा झाली तर ती सर्वसामान्य पॉलिसीधारकांसाठी जे इन्शुरन्स घेतात त्यांच्यासाठी आणि ओव्हरऑल इन्शुरन्स सेक्टरसाठी सुद्धा एक मोठा त्यातनं बूस्ट मिळेल असं मला वाटतं.
आपण महिलांबद्दल बोललो किंवा मध्यमवर्गीयांबद्दल बोललो, पण याच्यासुद्धा काही महत्त्वाचे सेक्टर असे आहेत, म्हणजे शेतकरी एक वर्ग येतो, त्याशिवाय काही रेल्वेसारखं एक वेगळं डिपार्टमेंट आहे ज्यामध्ये भरीव यावेळेस तरतूद गुंतवणूक होण्याची शक्यता आहे किंवा त्यासाठी भरीव निधी केंद्र सरकारकडनं दिला जातो. तर त्याबद्दल काय सांगताल की असे किंवा सेमीकंडक्टर किंवा हे जे सगळ्या कंपन्या आहेत त्या भारतात येतात, तर या म्हणजे या अनुषंगाने मला विचारतं की शेतकऱ्यांसाठी या बजेटमध्ये काय असतील तरतुदी, आणि दुसरं म्हणजे सगळ्यांचा आवडीचा एक विषय असतो की काय स्वस्त होणार काय महाग होणार, त्या बजेटमध्ये काय नेमकं असेल?
आता शेतीचा आता तू उल्लेख केलास, तिथून मी सुरुवात करतो आधी की शेती हा आपल्या एकूणच अर्थव्यवस्थेचा कणा आहे मोठ्या प्रमाणात आणि नेहमीच चर्चा असते शेतकरी वर्गाची, शेतकऱ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे. प्रत्येकच सरकार, कुठलंही सत्तेतलं सरकार असेल तर ते नेहमीच शेतकरी, शेतमजूर, महिला, बेरोजगारी ह्या सगळ्याच विषयांचा नेहमी उहापोह करत असते आणि ह्याच्यासाठी आम्ही काहीतरी करणार आहोत असं म्हणते. प्रत्यक्ष काय होतं हा सगळ्या ह्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. जसं गेल्या अर्थसंकल्पामध्ये कृषी क्षेत्रासाठी एक एक point one point fifty two म्हणजे लाख कोटींची घोषणा ह्याच अर्थमंत्र्यांनी केली होती. तर अनेक उपाययोजना जाहीर केल्या होत्या. कारण त्यावेळी थोडंसं मला असं वाटतं की शेतकरी आंदोलनाची त्याला बॅकग्राऊंड होती, त्यामुळे ह्या शेतकरी हा खूप प्रमुख मुद्दा अर्थमंत्र्यांनी डोळ्यासमोर ठेवला होता. आणि यंदासुद्धा ऑब्व्हियसली अर्थमंत्र्यांची अपेक्षा आहे की ते याच सेक्टरला अजून थोडंसं भरीव तरतुदी करतील आणि बळ देतील. मग ती सिंचनाची व्यवस्था असेल, साठवणूक सुविधा असतील शेतकऱ्यांसाठी, शेती ते बाजारपेठ हा एक मोठा भाग आहे तो कम्युनिकेशनचा किंवा ट्रान्सपोर्टेशनचा, जिला सप्लाय चेन म्हणता येईल की पुरवठा साखळी आहे, ती अधिक बळकट कशी करता येईल, कारण शेतकऱ्यांच्या दृष्टीने तो खूप महत्त्वाचा असतो की माझा माल मुख्य बाजारपेठेपर्यंत कसा पोचला पाहिजे. तर ही सप्लाय चेन सुधारण्यासाठी सरकार काय करतंय हे एक म्हण यावेळी महत्त्वाचं ठरेल. त्याचबरोबर अनेक गोष्टी असतात की शेतीमध्ये बऱ्यापैकी नवनवीन तंत्रज्ञान येत असतं, संशोधन होत असतं. तर या संशोधनाला बळ देण्यासाठी सरकारने मागच्या वेळी पण घोषणा केली होती, परंतु आता आणखी विशेषतः हवामान बदलाच्या बॅकग्राऊंडवरती अनेक पिकांचं नुकसान होताना आपण बघतो. तर या हवामान बदलांच्या बॅकग्राऊंडवरती बियाणांमध्ये कशी सुधारणा व्हायला पाहिजे, कसं संशोधन व्हायला पाहिजे, तर अशा संशोधनाला जर सरकारने बळ देणारं तरतूद किंवा त्याच्यासाठीची गुंतवणूक म्हणा अशा संशोधनासाठी ती केली तर ती जास्त फायदेशीर ठरू शकेल, जी शेतकरी किंवा एकूणच कृषी क्षेत्राला महत्त्वाची असेल. हा एक मुद्दा वाटतो. दुसरी गोष्ट मला असं वाटतं की आणखी एक सेक्टर खूप महत्त्वाचं आहे की जे एम एस एम ई किंवा लघु उद्योजक, मध्यम उद्योजक, की हे ह्याच व्यवस्थेचा एक खूप महत्त्वाचा भाग आहे. तर ह्यांच्याकडनं एम एस एम ई सेक्टरचंच जी डी पीमध्ये योगदानसुद्धा खूप मोलाचं असतं. रोजगार निर्मिती असेल तर ह्या अनेक उद्योगांमध्ये, विशेषतः लघु मध्यम अशा उद्योगांमध्ये अनेक लोक काम करत असतात, त्यांच्या हाताला काम मिळत असतं, त्यातून त्यांना पैसे मिळत असतात. तर हे रोजगार निर्मितीचं काम ह्या सेक्टरकडनं खूप मोठ्या प्रमाणात होत असतं. पण त्यांना प्रश्न असतो तो बऱ्याच वेळा भांडवलाची उपलब्धता. तर ही भांडवलाची उपलब्धता सहजपणे कमी दराने जर झाली आणि ती सोप्या पद्धतीने होणं खूप महत्त्वाचं असतं, कारण ह्या वर्गाला काय असतं की कुणी फार मोठे कन्सल्टंट वगैरे ठेवणं शक्य नसतं. त्यामुळं त्यांना शक्य तितक्या चांगल्या पद्धतीने अशा गोष्टी जर मिळाल्या तर त्या सेक्टरला बळ मिळू शकेल. उदाहरणार्थ credit guarantee fund trust for M M S M E असं यासारख्या कर्ज हमी योजनांचा जर अधिक विस्तार करता आला तर तो निश्चितच उपयोगी होऊ शकतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्पर्धात्मक युगामध्ये ह्या एम एस एम ईंना तंत्रज्ञान आणि कौशल्य ह्या गोष्टींसाठी खूप महत्त्वाचं बळ देण्याची गरज आहे असं मला वाटतं. कारण बऱ्याच वेळा काय असतं, त्यांच्याकडं मर्यादित भांडवल असतं, या मर्यादित भांडवलात ते त्यांचा उद्योग चालवत असतात. पण जगामध्ये काय चाललेलं आहे, नवीन तंत्रज्ञान काय येतं आहे, आणखी कोणतं कौशल्य विकसित केलं पाहिजे, तर अशा अँगलनी सरकारने जर विचार केला तर ह्या लघु आणि मध्यम उद्योजकांना खऱ्या अर्थाने ती मदत केली जाईल असं मला वाटतं. आणि त्यांच्यामध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे निर्यातीचा. निर्यातीला सुलभ अशी जर व्यवस्था निर्माण झाली तर ते त्यांचा माल फक्त भारतापुरता न मर्यादित ठेवता परदेशामध्ये त्यांच्या मालाची जर निर्यात होऊ शकली तर आज जो लघु उद्योजक आहे तो मध्यम आणि मग मोठा उद्योजक होण्याकडे त्याचा प्रवास होऊ शकतो. त्यांच्यातली स शेवटची आणि महत्त्वाची अडचण असते ती टॅक्स कंप्लायन्स किंवा ज्याला कर अनुपालन म्हणतात. तर ह्या कर अनुपालनाची गरज त्यांच्यामध्ये खूप गरजेची आहे त्यांना सोप्या पद्धतीने व्हायची, कारण त्यांना फार मोठे कन्सल्टंट ठेवता येत नाहीत. त्यांच्यावरती जर तुम्ही किचकट प्रक्रियेचा भाग त्यांच्यावरती लादलात तर मग ते वैतागतात. मग ज्या ठिकाणी कर रचना सोपी सु सुटसुटीत असते तिथं लोक कर भरायला सुद्धा सहजपणे तयार होतात. पण तुम्ही ती प्रोसेसच प्रक्रिया जर किचकट केली तर ह्या विशेषतः लघु किंवा मध्यम उद्योजकांना ह्याचा खूप त्रास होतो. तर विशेषतः आता जी एस टी किंवा ह्या संदर्भातली जी लोकं टॅक्स कन्सल्टंट असतात ते जेव्हा या लोकांची कामं करत असतात तेव्हा त्यांना अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतं. तर ह्या बाबतीमध्ये सरकारने जर काही मोठं पाऊल उचललं तर ह्या एम एस एम ई सेक्टरला खूप बळ मिळू शकेल किंवा फायदा होऊ शकेल, ज्याचा इनडायरेक्टली जी डी पीमध्ये त्यांचा वाटा खूप महत्त्वाचा आहे हे लक्षात घ्यायला पाहिजे.
शेवटचा प्रश्न घेतो सर की नवीन बजेट येते, नवीन बजेटची चर्चा आहे, अपेक्षा काय आहेत किंवा काय घोषणा होतील, पण मागच्या बजेटबद्दल कोणीच बोलत नाही. तर दरवेळेला मागच्या बजेटमध्ये ज्या काही घोषणा सरकारने केल्या होत्या त्या किती इम्प्लिमेंट झाल्या, एक्झिक्यूट किती झाल्या, किंवा त्याचा खरंच जो काही हेतू डोळ्यासमोर ठेवून त्या योजनांची घोषणा केली होती त्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचल्या का, ते काहीच चर्चा होत नाही. काय सांगाल की
हां, तो मुद्दा, त्या मुद्द्याला मी हात घालतोच, पण त्याच्यापूर्वी मला अजून एक सेक्टर महत्त्वाचा वाटतो, तो ह्यात राहायला राह राहू नये असं वाटतं, तो म्हणजे रिअल इस्टेटचा किंवा इन्फ्रास्ट्रक्चरचा. हे सरकार इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटसाठी मोठ्या प्रमाणावर काम करताना दिसतंय आपल्याला गेल्या काही वर्षांमध्ये. पण शिक्षण म्हणा, इन्फ्रास्ट्रक्चर म्हणा, अशा ज्या गोष्टी असतात ना त्याची फळं लगेच मिळत नाहीत. ते लाँग टर्मचे प्लॅन्स असतात, त्याच्यामध्ये गुंतवणूक सरकारला करत राहावी लागते, त्याची फळं उशिराच्या टप्प्यात मिळतात. आज आपल्याला बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे पूल बांधलेले दिसतात, मोठमोठे विमानतळं दिसतात, पण हे त्याची सुरुवात खूप आधी झालेली असते. आज ते आपल्याला मेट्रो असतील, अनेक गोष्टी असतील, त्या आपल्याला आज नजरेत येतात आणि त्याचा फायदा लोकांना आत्ता होताना दिसतो. पण हाऊसिंग सेक्टरच्या बाबतीमध्ये जर विचार केला की सरकारचं उद्दिष्टच होतं की सगळ्यांसाठी घरं मिळाली पाहिजेत, तर हे विशेषतः अफोर्डेबल हाऊसिंग, ज्याला परवडणाऱ्या दरातली घरं असं म्हणतात, या अफोर्डेबल हाऊसिंगला चालना मिळण्यासाठी या सेक्टरच्या खूप प्रमाणात गरजा किंवा मागणी आहेत. विशेषतः ह्याही सेक्टरमधनं रोजगार निर्मिती होत असते आणि जी डी पीला मोठं योगदान याही सेक्टरचं आहे. सध्या आपल्याकडे एक कोटी एक लाख परवडणाऱ्या घरांची कमतरता आहे आत्ताच, आणि दोन हजार तीसपर्यंत म्हणतात की ती तीन कोटींपर्यंत जाईल. तर हे जर चित्र असेल तर ह्या सेक्टरला बळ देण्याची खूप गरज आहे, कारण घर ही प्रत्येकासाठी एक खूप मोठी स्वप्नपूर्ती असते. तर त्यामुळे रिअल सेक्टर इस्टेट ह्या क्षेत्रालाच पायाभूत क्षेत्राचा दर्जा मिळावा अशी अनेक वर्षांची मागणी आहे. तर ती जर ऑफिशियली मिळाली या बजेटमध्ये तर त्याला वेगळ्या प्रकारच्या गोष्टी होतील. एक म्हणजे नियामकांची जी चौकट असते, रेग्युलेटरी फ्रेमवर्क एक चांगल्या पद्धतीने डेव्हलप होऊ शकतं आणि कर्ज पुरवठा त्यांना सुलभपणे मिळू शकतो. तर ही मागणी जर ह्या क्षेत्राकडनं झा सरकारकडनं झाली पूर्ण तर ह्या रिअल इस्टेट किंवा इनडायरेक्टली इन्फ्रास्ट्रक्चरला बळ मिळेल, कारण देशाच्या विकासामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर हा खूप मोलाचा भाग आहे जो सगळ्याच उद्योगांसाठी खूप कळीचा मुद्दा आहे. आता मी तुझ्या मुद्द्याकडे येतो, तो खूप महत्त्वाचा आहे. मला असं वाटतं की दरवर्षी बजेटची चर्चा ही त्या त्या वेळच्या बजेटच्या चर् संदर्भातच होताना दिसते आणि मागचा रेफरन्स फार कमी घेतला जातो. मला असं वाटतं की ज्याला आउटकम बजेट म्हणतात अशा पद्धतीने चर्चा व्हायला हवी. कारण काय होतं की दरवर्षी घोषणा होतात, सगळेजण त्या त्यावेळी प्रतिक्रिया व्यक्त करतात, विश्लेषण होतं, परंतु पुन्हा पुढचं वर्ष येतं तेव्हा मागच्याचा विसर पडतो अप्रत्यक्षरित्या आणि मग त्याच्यावरती फारशी चर्चा न झाल्यामुळं आपण ते मागचं विसरून पुढं सरकतो. परंतु ॲक्च्युली मागच्या वर्षीच्या घोषणांची स्थिती काय आहे, नक्की काय झालं, तुम्ही इतके रोजगार निर्माण करणार होतात, खरंच झाले का, शेतकऱ्यांचं उत्पन्न डबल करणार होतात, खरंच झालं का, का केवळ ह्या केवळ घोषणा म्हणूनच राहणार आहेत कागदावरती. मग असं न होता राजकारण आणि सम अर्थकारण ह्या दोन्हीची कसरत सरकारला करावी लागते हे जरी मान्य असलं तरी शेवटी आपण ज्या घोषणा अर्थसंकल्पात करतात, शेवटी हे finance bill असतं, हे कागदोपत्री संसदेत मंजूर होतं. तर ह्या ह्या गोष्टींचा आपण कधी विचार करणार आहोत की मागच्या वर्षी सरकारने ह्या घोषणा केल्या होत्या, सरकार तर हेच होतं, मग तुम्ही नक्की काय काय ह्याची पूर्तता केली आहे, असा जाब विचारण्याची पण काहीतरी एक सिस्टीम पाहिजे ना, नाहीतर अदरवाईज काय आम्ही घोषणा करू, त्या घोषणेवरती तुम्ही खुश व्हा, पण प्रत्यक्ष हातात काय लागलं काही नाही, असं होऊ नये. त्यामुळे मला असं वाटतं की असं आपण जर सिस्टीम बसवली तर खऱ्या अर्थाने ती विकसित भारताकडे आपली वाटचाल होईल. अदरवाईज काय होईल की आपण म्हणत राहू की सरकारच्या घोषणा सुरू आहेत, सत्ताधारी पक्ष ढोल वाजवतील, विरोधक नाकं मुरडतील, परंतु वस्तुस्थिती ग्राउंड रियालिटी वेगळी असेल. तर ग्राउंड रियालिटीसुद्धा बदलेल अशा पद्धतीची व्यवस्था सरकार यावेळी करेल अशी अपेक्षा आपल्याला धरता येईल.
नक्कीच सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि बजेटकडे तर सगळ्यांचं लक्ष लागलेलंच आहे. बजेटमध्ये काय घोषणा होतात, बजेटचा अर्थ काय, हे पुन्हा एकदा आपण द पॉलिटिक्सवरती समजून घेणार आहोत. पण त्यासाठी तुम्हाला the politics हे चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. आत्ता तुम्ही वेळ दिला आणि पॉलिटिक्सवरला त्यासाठी खूप खूप thank you sir.
Yes, नमस्कार.